नमस्कार फ्रेंड्स, Ekta's Kitchenमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, आज मी बनवणार आहे खेकड्याचा झणझणीत असा रस्सा आणि अगदी साधी सिंपल रेसिपी आहे फ्रेंड्स आणि कमी मसाल्यामध्ये बनवलेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितलात तर तुम्हाला नक्की समजेल. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला आपण स्टार्ट करूयात. तर खेकडी अगदी चांगल्या प्रकारे मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकताय खूप छान प्रकारे त्याला मी साफ केलेला आहे. अशा प्रकारे सर्व खेकडी क्लीन करून घ्यायची आहे. मसाल्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे टोमॅटो, कोथिंबीर, कांदा, लसूण, आलं, खोबरं, लवंग, दालचिनी आणि काळी मिरी. तर हे सर्व आपण मिश्रण बारीक करून घेणार आहोत मिक्सरला. अशा पद्धतीने आपलं मिश्रण बारीक झालेलं आहे, मसाला तयार झालेला आहे. नंतर आपण एका पातेल्यामध्ये हिंग आणि तिखट मिठाची फोडणी देणार आहोत. तुम्हाला हवे त्या पद्धतीने तुम्ही तिखट ॲड करू शकता. नंतर आपण त्यामध्ये बारीक करून घेतलेला मसाला ॲड करायचा आहे. तर मी खूप वेळ न घालवता अगदी झटपट अशा पद्धतीने रेसिपी शेअर करते तुमच्यासोबत. तर हा मसाला आपण तेलासोबत चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचा आहे, तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही मसाल्याचा कलर चेंज झालेला आहे. मसाला भाजून झाला की आपण त्याच्यामध्ये स्वच्छ धुतलेली खेकडी मसाल्यामध्ये ॲड करायची आहे आणि चांगल्या प्रकारे खेकड्यांना मसाला लागेल असे खेकडे पातेल्यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे खेकड्यांना मसाला लागला जाईल. नंतर आपण त्याच्यावरती एक पाच दहा मिनटं झाकण लावून ठेवून देऊ. दहा मिनटं झाली की आपण ओपन करून बघणार आहोत. तर अशा प्रकारे मसाला आणि खेकडी अशा प्रकारे आपण तेलामध्ये शिजवून घेतलेले आहे. थोडीफार मसाल्यामध्ये थोडा काळ आपण शिजवून घेतलेले आहे. नंतर आपण त्यामध्ये गरम पाणी ॲड करणार आहोत. गरम पाणी ॲड केल्यानंतर ते मिक्स करून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे. खेकडी चांगली हलवून झाली मसाल्यामध्ये पाण्यामध्ये तर आपण त्यामध्ये चवीपुरते मीठ ॲड करून नंतर आपण त्यावरती परत एकदा झाकण लावून खेकडी शिजवून घेणार आहोत पाण्यामध्ये, जेणेकरून आपला रस्सा तयार होईल. एक दहा ते पंधरा मिनिटात आपला रस्सा आणि खेकडी चांगल्या प्रकारे शिजून तयार होतील. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता आपली खेकडी तयार झालेली आहे खाण्यासाठी. तर खूप छान प्रकारे कलर आलेला आहे आपल्याला ग्रेव्हीचा.
नंतर आपण त्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करायची आहे आणि आपल्या झणझणीत अशा पद्धतीने साध्या सिंपल आणि झटपट अशा पद्धतीने Khekdyacha Rassa, खेकड्याची ग्रेव्ही, क्रॅब ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे. आणि अगदी साधी सिंपल अशी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे फ्रेंड्स. आणि खूपच झणझणीत असा आपला Khekdyacha Rassa झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि लास्टपर्यंत जर तुम्ही माझा व्हिडिओ बघितला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला, माझी रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज माझ्या रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू फ्रेंड्स नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट रेसिपीसोबत. बाय.